नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तूर डाळ खाण्याचे फायदे. तूर डाळ खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी काय फायदे होतात आणि तूर डाळीमध्ये कोणते पोषक तत्व आहेत आणि त्या पोषक तत्वांचा आपल्या शरीरास काय फायदा होतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहो. चला तर मी तुम्हाला सांगण्यास सुरुवात करते. तूर डाळ खाण्याचे फायदे. तूर डाळीत मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम, सोडियम व फायबर या सर्व पोषक तत्वांमुळे शरीरास फायदा होण्यास मदत होते. इतर कोणताही माणूस मांसाहारापेक्षा डाळीमध्ये सर्वाधिक प्रथिनांची मात्रा जास्त असते. तुरीच्या डाळीचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक, रक्तदाब, हृदयरोगाच्या समस्या कमी होण्यास मदत होते. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी तूर डाळीचा वापर फायदेशीर ठरू शकतो. वजन कमी करण्यासाठी तूर डाळीचा उपयोग आहारामध्ये केला पाहिजे. ज्या व्यक्तींना मधुमेहाचा त्रास जाणवत असेल अशा व्यक्तींनी तूर डाळ खायला दिल्याने फायदेशीर ठरू शकते. तूर डाळ गरोदर महिलांना अधिक लाभदायक ठरू शकते. आपल्या निरोगी आरोग्यासाठी डाळी खूप फायदेशीर असतात. तसेच अनेकांना डाळी खायला आवडतही नाहीत आणि अनेकजण आवडीने खात असतात. डाळी आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त असतात. डाळींमधील तूर डाळीचे सेवन केल्याने आपले वाढते वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करत असते. तूर डाळीमध्ये calcium, magnesium, potassium, sodium, manganese आणि प्रथिनांचे हे सर्व घटक आढळतात. ते सर्व आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात. पचनसंस्था चांगली आणि निरोगी आरोग्यांसाठी सुलभ असणारे तंतुमय पदार्थ आहारात असणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये तुरीच्या डाळीचा समावेश करा. तसेच पचनयोग्य तंतुमय पदार्थांसाठी आणि निरोगी आहारासाठी तुरीची डाळ चांगली असते. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुरीची डाळ समावेश करू शकता आणि ते तुमच्यासाठी फायदेशीर असते. तसेच तुरीच्या डाळीमध्ये पोषक घटकही जास्त प्रमाणात आहेत. अनेकांना जळजळ होण्याची समस्या सारखी जाणवत असतात, तर तुम्ही तुरीच्या डाळीचे सेवन करू शकता. तसेच डाळींच्या सेवन केल्यास जळजळ होणे हे त्रास कमी होते. तर पाईल्सची समस्या असेल तर तुम्ही तुरीच्या डाळीचे सेवन करू शकता. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहारात करा तुरीच्या डाळीचा समावेश. आपल्या निरोगी आरोग्यासाठी तुरीच्या डाळीचे सेवन करा, कारण हे आपल्या फायद्याचे आहे. कारण त्यामध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब योग्य आणि हृदय संबंधित समस्याचा धोका कमी होण्यास मदत होते. रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुरीच्या कच्च्या डाळीचा समावेश करू शकता.
जे शरीराला अनेक फायदे होतात. डाळ हा प्रथिनांचा एक चांगला स्रोत मानला जातो. रोज डाळ खाल्ल्याने केवळ प्रथिनेच नाही तर इतर अनेक पोषक तत्वांची पूर्तता होऊ शकते. मूग, मसूर, चणा डाळ यांसारख्या अनेक डाळी आपल्या जेवणाची चव वाढवण्यात मदत करतात. पण एक अशी डाळ आहे जी प्रत्येकाची आवडती आहे आणि काही मिनिटात तयार होते आणि ती म्हणजे तुरीची डाळ. सर्वांना आवडतेच ना? तूर डाळीमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये प्रथिने आढळतात. प्रथिने हे आपल्या एकूण आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचे पोषक घटक आहेत. तरी जर तुम्ही शाकाहारी असाल तर प्रथिने मिळवण्यासाठी तुम्ही ही डाळ तुमच्या आहारात रोजच्या जेवणामध्ये समाविष्ट करा. तुरीच्या डाळीमध्ये अनेक प्रकारची खनिजे देखील असतात, जी हाडे मजबूत करण्यासाठी आणि पचनसंस्था निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. तसेच शरीराला ऊर्जा देण्याचे काम करत असतात. तुरीच्या डाळीमध्ये प्रथिनांबरोबरच फायबर देखील चांगले असते, ज्यामुळे पोट जास्त काळ भरलेले भरलेले राहते.